निवडणुकीच्या अनुषंगाने आज देगलूर या ठिकाणी आयोजित या जनसंवाद सभेचे प्रमुख, या जिल्ह्याचे नेते माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे, नांदेड महानगरचे अध्यक्ष तथा माजी आमदार अमरनाथ राजूरकर, नांदेड दक्षिण ग्रामीणचे भाजपाचे अध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे, ज्यांनी या सभेचं आयोजन केलंय ते या विधानसभेचे आमदार माझे सहकारी जितेशजी अंतापूरकर, भारतीय जनता पार्टीचे सर्व आघाड्यांचे प्रमुख, भाजपाचे सर्व पदाधिकारी, सर्व सन्माननीय व्यासपीठ, या मतदारसंघातील सर्व बूथ केंद्र प्रमुख, सर्व शक्ती केंद्र प्रमुख, आगामी निवडणुकीमध्ये ज्यांना निवडणूक लढवण्याची इच्छा आहे असे सर्व इच्छुक उमेदवार, पत्रकार बांधव, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मित्र हो, नजीकच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत आणि याचाच एक भाग म्हणून आज देगलूर येथे या जनसंवाद सभेचं आयोजन केलेलं आहे. आणि या सभेला आल्यानंतर मला हा विश्वास आहे की ज्याप्रमाणे आमचे सहकारी आमदार अंतापूरकर साहेबांनी या ठिकाणी संकल्प केला की आगामी निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी या विधानसभेतून यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, हा त्यांनी संकल्प केलेला आहे आणि तो नक्कीच या ठिकाणी पूर्ण होईल असा मला या ठिकाणी विश्वास आहे. कारण मला माहीत आहे देगलूर हा भारतीय जनता पार्टीचा पूर्वीपासून बालेकिल्ला राहिलेला आहे आणि आता या निवडणुका जिंकणं आमदार साहेब आपल्यासाठी अजून सोपं झालेलं आहे. केंद्रामध्ये भाजपाचं सरकार आहे, राज्यामध्ये भाजपाच्या विचाराचं सरकार आहे आणि या सरकारनं सर्वसामान्य जनतेसाठी, आमच्या सर्व भगिनींसाठी, शेतकऱ्यांसाठी एवढ्या योजना आणलेल्या आहेत की या सर्व योजनांचा लाभ आपल्या सर्वांपैकी प्रत्येकाला भेटलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा योजनांच्या प्रभावामुळे आज प्रत्येक जण या भाजपा सरकारचा लाभार्थी झालेला आहे आणि याच्या जोरावरती या निवडणुका भारतीय जनता पार्टी भविष्यकाळामध्ये जिंकेल असा विश्वास मला या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. विरोधक या राज्यामध्ये कुणीही आता भारतीय जनता पार्टीला विरोधक म्हणून उरलेला नाही आणि जी परिस्थिती राज्यामध्ये आहे तीच परिस्थिती आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे. काँग्रेस, शरद पवार गटचा राष्ट्रवादी, उबाठा या पक्षाकडे या निवडणुकीमध्ये उमेदवार सुद्धा मिळणार नाहीत. परंतु सध्या आपल्याला विरोध कोण करतोय तर आपल्याच महायुतीमधल्या घटक पक्षाचा नेता जो या सरकारच्या ऑक्सिजनवर जगतो, आपल्या सरकारवर ज्याची राजकीय ताकद वाढलेली आहे, तोच आपल्या भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी विरोध करायचा प्रयत्न करत आहे. भारतीय जनता पार्टीनं त्यांना आपल्या पक्षामध्ये घेतलं. 2019 मध्ये त्यांना आपण संधी दिली. आपल्याच मताच्या ताकदीवर ते इथले लोकसभेचे खासदार म्हणून जिंकले आणि ज्या वेळेस त्यांना असं वाटलं की विधानसभेला आता मी पराभूत होईल, त्यांनी भारतीय जनता पार्टीला सोडून दिलं आणि राष्ट्रवादीची वाट त्यांनी पकडली. प्रत्येक वेळेस आपल्या राजकीय फायद्यासाठी पक्ष बदलणारे नेते आज भारतीय जनता पार्टीच्या नेत्यावर टिप्पणी करत आहेत. कालच्या सभेमध्ये त्यांनी अशोकराव चव्हाण साहेबांवर टिप्पणी केली. मित्र हो, राजकारण समजून घ्या. अशोकराव चव्हाण साहेब भाजपामध्ये आले आणि भाजपातलं त्यांचं दुकान बंद पडल्यामुळं त्यांना राष्ट्रवादीकडे जावं लागलं आणि त्यामुळे हे टिप्पणी करत आहेत. त्यामुळे माझी भाजपाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा भाजपाचा ताकद देणारा घटक आहे, या पक्षाची ताकद आहे. बूथचा कार्यकर्ता म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे. आणि जर भाजपासोबत कोणी बेईमानी करत असेल, आपल्याच मतावर निवडून येऊन आपलं राजकारण मोठं करून पुन्हा आपल्या फायद्यासाठी पक्ष बदलून दुसऱ्या पक्षात जातो आणि तिथून पुन्हा आपल्यावर टिप्पणी करत असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये यांनी उभा केलेल्या सर्व माणसांना भाजपाचा कार्यकर्ता जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही याचाही विश्वास मला या ठिकाणी आहे. यांनी जेवढे माणसं उभं करतील मित्र हो, या सर्व माणसांना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पराभूत केलं पाहिजे असा निर्धार आजच्या या सभेमध्ये आपण सर्वांनी केला पाहिजे. विधानसभेच्या निवडणुकीला मी पोटनिवडणुकीला या ठिकाणी होतो आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होता, त्यांचा मी प्रचार केला.
कारण मी भाजपाचा आमदार होतो. परंतु जेव्हा निवडणुकीचा निकाल आला, जितेशजी, आपण जिंकलात काँग्रेसकडून, आणि आमच्या काही देगलूरमधल्या मित्रांनी मला फोन करून सांगितलं की आमदार साहेब, तुमचं मुखेडचं पार्सल आम्ही मुखेडला परत पाठवून दिलेलं आहे. त्यांच्याबद्दल आता मला टिप्पणी करायची नाही, ती निवडणूक होऊन गेली. पण आता आमच्या मुखेडचं अजून एक पार्सल हे तुमच्या देगलूरमध्ये आता आहे आणि ते सुद्धा आता राष्ट्रवादी काँग्रेसचं तिकीट घेऊन उभा राहणार आहे. माझी विनंती आहे की आता खूप दिवस झाले मुखेडच्या माणसांना आपण या ठिकाणी पालून पोसून मोठं केलं, त्यांना ताकदवर दिली. आता देगलूरमध्ये चांगले कार्यकर्ते तयार झालेले आहेत, त्यामुळं आता शेवटचं उरलेलं हे मुखेडचं पार्सल सुद्धा आता आम्हाला परत या निवडणुकीमध्ये आपण मुखेडमध्ये पाठवावं, अशी एक विनंती मी सर्व देगलूरवासियांना या ठिकाणी करतो. आणि जितेश अंतापूरकर माझे लहान बंधू यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी या ठिकाणी आगामी निवडणुकीमध्ये यश संपादन करील अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.